आमच्या गावातला संपर्क तुटलेला आहे. पाणी बघा, पावसाने धुमाकूळ घातलेली आहे. पाऊस पाऊस भरपूर पाऊस झालेला आहे. बघा पाऊस आमच्या इकडे कसा झालेला आहे. धुमाकूळ घातली पावसाने. पाणी वाढायले का ना आता? पाणी वाढायले. सकाळी किती होतं पाणी?
तुम्ही टाकला होता ना
हा,
सकाळी वाढलं होतं.
रात्री लय पाणी होतं. हा,
सकाळी पाणी वाढलं.
नाही तर कचरा अडकला असता तर काय या त्या उसापर्यंत जातं पाणी.
हो, ते कचरा काढला म्हणून जमलं.
हम्म.
काय पाणी
फोटो काढायचे आपलं पाण्याचे व्हिडिओ करायचा. भरपूर रात्रपासून पाणी चालू आहे. काय म्हणायचं पाण्याला? रात्रपासून चालू आहे पाणी.
रात्री लय याच्यावर गेला असं पाणी.
हो, रात्री त्या ह्याच्यापर्यंत गेलं पाणी, नाही त्या लाकडापर्यंत गेलं म्हणा.
हा,
ते काय ते सांगायला ते तो कचरा कचरा काढा म्हणून थोडं झाले का जास्त नाही तर याच्यावरून गेला असता तो.
त्याच्या आधी गेलं.
पाण्यामध्ये का कमी स्पीड आहे काही? फुल स्पीड आहे. हे काय बघा, आमचा गावचा संपर्क तुटलेला आहे. भरपूर पाऊस झाला आहे, भरपूर पाऊस झाला आहे, संपर्क तुटला आहे.
कमेंट करून सांगा पाऊस कसा झाला तुमच्याकडे. आमच्याकडे भरपूर पाणी आहे.